तर मित्रांनो, आपण आता अ, जयंत केसरी मैदान म्हणजेच अ, कासेगावचं हिंदकेसरी मैदानात आलो आहोत आणि नुकताच आता चौथा सेमी पास झालाय आणि त्यात अ, खंड्या बैलाने फायनलसाठी पात्र झालाय. म्हणजे थोडक्यात अ, दादा, आपला परिचय करून दे.
अ, माझं नाव प्रशांत शिंपले.
हा.
आमचं गाव भाकरवाडी.
बर, काय सांगशील, अ, चौथ्या सेमीत म्हणजे टॉपचा सेमी होता आणि खंड्या फायनलसाठी पात्र झालाय, काय सांगशील?
टॉपचा सेमी होताच आपला, पण त्यात गाडी आपली चार नंबर तासा होती आणि खंड्याच्या दोन्ही बाजूला गाड्या टॉपच्याच होत्या.
हा. हा. बर.
हो.
कसं काय म्हणजे खंड खंड्याबरोबर गजा, आपला गजा फोर बाय फोर होता.
हो, फोर बाय फोर.
कसं काय नियोजन कसं काय झालं होतं काय?
नियोजन ते भावानंच केलेलं.
हम्म. काय सांगशील खंड्याची खासियत काय सांगशील, म्हणजे कुठून घेतला होता, त्यानंतर तुमच्या जीवनाचा प्रवास गुलालानं सुरुवात झाली आहे, कारण मी बघतोय खंड्याचं नाव ऐकतोय, काय सांगशील सुरुवात कशी काय झाली?
आपण अ, खंड्या घेतला जालन्यावरून आणि त्याचं आपण पहिलं मैदान खेळ नागट्याण्यात आणि पहिल्या मैदानात त्यानं एक नंबर केला नागट्यात, महाराष्ट्र केस- केसरी मैदानात.
हम्म. हा. बर.
हो.
आणि पण त्यानंतर ना मग पायऱ्यासाठी मग तुम्हाला अं, बरोबर चांगले पैरे जुळून यायला लागले म्हणजे थोडक्यात.
फोन येत होते बरेच आपल्याला, एक नंबरातले बी फोन येत होते, पण आपण अ, दोन नंबरातलीच बैल घालून एक नंबर केला सगळ्या मैदानात.
हा.
पाच मैदानात आपण गुलाबात राहिलो, त्यातले चार मैदानात एक नंबर केला आणि पाचव्या मैदानात पाच नंबर झाला आपला.
हा. आ, कधी घेतला होता बैल तुम्ही?
आपण संक्रांतीला खरेदी केलेली.
आणि त्यानंतर ना ह्या हिंदकेसरी मैदानात लगेच पण गुलाल राहिलाय, म्हणजे काय तुमच्या टीमचा आनंद काय आहे?
हो. टीमचा आनंद म्हणजे आता पोरांना आनंद तर आहेच, कारण आनंदापेक्षा खंडावर सगळ्यांना विश्वास आहे की खंड्या काही करू शकतो, निकाल हा घेणारच खंड्या.
हा. बरोबर. नक्की नक्कीच बरोबर. आणि या मागे मेहनत असते टीमची सगळ्या, तर टीम बद्दल कसं असतं, तुमच्या टीमची मेहनत कशी असते याच्या मागे सगळं काय?
टीमची मेहनत म्हणजे आता गुलाबात राहिलं तरी आमच्या टीमचा असं नाही की आनंद आपल्या दुसऱ्याला वाईट वाटावं म्हणून आपला आनंद साजरा करायचा.
हा.
आपल्याला आनंद व्हावा, आपला बैल फायनलला गुलाबात राहिला आहे, आपल्याला आपल्या पुरता आनंद आपण मर्यादित ठेवतो आम्ही. असं नाही की दुसऱ्याला आपला आता आपलं वाईट वाटावं किंवा आम्ही काही इशारेबाजी करणं काय करणं, तसा आनंद आनंद आम्ही नाही करत.
बरोबर. नक्कीच बरोबर आहे. आणि बैलगाडा शर्यतीत हे असं पाळलं पाहिजे की दुसऱ्यासाठी आपला आनंद व्यक्त केला नाही पाहिजे, जिथं आनंद आहे तो आनंद केलाच पाहिजे. आपला ड्रायव्हर कोण होता काय?
आपला अक्वा ड्रायव्हर अक्षरचा.
अक्कू ड्रायव्हर.
हो.
काय सांगशील त्यांची खासियत, म्हणजे एक बैलगाडा क्षेत्रातलं अं, समालोचक देखील म्हणतात ऊसाचं कांडकं, पण नाव असलं तरी नावासारखी दहशत पण आहे अक्कू ड्रायव्हरची, काय सांगशील?
हो. त्याला जसं सगळ्यांनी नाव दिलंय शहाऐंशी झिरो बत्तीस, आणि त्याचं हात चालाकीपणा हे असं नाही की तो सगळ्याच गाडीवर बसला तरी जीव खाऊन गाडी मारतो.
हा. बरोबर.
आणि असं आता तो खंड्याचा तो ड्रायव्हर झाला, त्याला माहित झालं खंड्याचं कसं काय काय केलं पाहिजे खंड्याला.
हा.
मग अक्को ड्रायव्हर गुलाब बसला की मग गुलाब गाडी राहणारच खंड्याची.
बरोबर. खंड्याबद्दल काय सांगशील, किती वर्षाचा खंड आहे काय?
खंड्या आता आपला चौथा झालाय, दोन महिने झाले.
आणि गजाबद्दल कसं काय, गजाबद्दल काय सांगशील म्हणजे आता?
गजाई ब- बैल तो बी टॉपचाच आहे.
हम्म.
दोघाचं खांद्याला खांदा जोळा, नरमादी गाडी पळी, गाडी फायनल पात्र झाली.
बरोबर. आता फायनल साठी कसं काय लक्ष असणार आहे, कारण हिंदकेसरी झालाय आता खंड्या, पण काय सांगशील पुढचं कसं काय वाटतंय काय?
पुढचं म्हणजे आता गाडी लागली कायची तर आत्ता सारखी सेमी सारखी, तर मग एक नंबर कुठे गेला नाही आपला.
नक्कीच. अं, खंड्याचा स्वभाव कसा आहे काय?
स्वभाव तो घरी म्हणलं तर तो घरी एका दाव्यावर असतो.
बर.
त्याला जेवढं आपण चिडव चिडचिड करेल त्याच्याबद्दल त्याला काय हातबीत लावत नाही, मारत नाही, काय नाही.
नाही.
जेवढा त्याच्यावर शांत वागेल तेवढा तो आपल्यावर शांत वागतो.
बर, आणि कोणाच्या नावाने पळतो काय?
ते आराध्या गणेश अनपटवाई, आदिरा विष्णू यादव बाकरवाडी यांच्या नावा पोहते गाडी.
हम्म. बर, आणि काय सांगशील ग- खंड्याची खासियत काय सांगशील, म्हणजे कितीला खरेदी केलाय काय?
आपण एकवीस लाख अकरा हजार रुपयाची खरेदी केली.
म्हणजे एवढे मोठी खरेदी असल्यामुळे तुमचं नाव हे करतोय, नाव म्हणजे कुठं वाया जाऊन देत नाहीये. अं, काय सांगसाल दादा, तुम्ही काय सांगसाल?
काय नाही, आमच्याकडे तसं नाही. आमच्याकडे तुम्ही म्हणताय टीमचं आहे, पण आमच्याकडे तीन गावातली पोरं आहेत. तिथं वाटेगावची पोरं आहेत, पलीकडे गेला तर नेरल्याची पोरं आहेत, वाईट ना आम्ही आलेलो आहे.
हम्म. हम्म.
हा मुंबईवरून आलेला आहे. ह्याची आम ह्याच्यासाठी लय तळमळ होती की बाबा आमच्या गावात बैल आलाय म्हटलं बैल राहिलाच पाहिजे फायनलला. ह्याचं लय जीव असतो कंटिन्यू बैलावर की बाबा कुठे गेलाय.
बरोबर, नक्की. म्हणजे दादा मुंबईवरून आलेत खास.
मुंबईवरनं खास आलाय. बंधू आहेत आमचे, मावस बंधू, कंटिन्यू बैलावर असतात, लक्ष असतं कंटिन्यू.
हा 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 बरोबर.
आमची टीम आहे पूर्ण, तीन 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 गावांना पोरं येतात, भाकरवाडी, कारणवाडी, वाई, इथं नर नेरल्यात नेत्यात, वाटेगावात नेत्यात.
पूर्ण.
मोठी टीम आहे आमची.
बरोबर, नक्कीच. आणि त्या टीमचं तुमच्या मेहनत पण खंड्याने पूर्ण करून दिली आहे.
हा, एकनिष्ठीची टीम आहे आमची. इकडं तिकडं भाकरी टाकल तिकडं पाहणारे नाही आहेत आमच्याकडे, सगळी एकनिष्ठीची टीम आहे.
नक्की नक्कीच नक्कीच. दादा काय सांगाल, तुम्ही मुंबईवरून आलाय, खंड्याने तुम्हाला नाराज केलं नाही, काय सांगाल?
आज खरं तर हे आमच्या गावचं मैदान आहे.
हा.
माझ्यासाठी आजचं मैदान म्हणजे सगळ्यात मोठं मैदान होतं.
हम्म.
महत्वाचं म्हणजे कालपर्यंत हे मैदान जयंत केसरी ह्या नावाने होतं.
हम्म.
काल जसं हिंदकेसरी झालं तसं म्हणजे अजून अपेक्षा खंड्याकडनं वाढली की त्यांनी आपल्याला म्हणजे पहिलंच हिंदकेसरी मैदान असं कासेगावचं पुकारलं गेलं, पहिल्यांदाच मैदान भरलं गेलंय हिंदकेसरी म्हणून, आणि आपला बैल पहिल्यांदा जे पुकारलं गेलंय मैदानात त्यात फायनलला तरी राहावा ही माझी खूप इच्छा अपेक्षा होतीच.
हम्म. हा हा.
कारण इथून जवळजवळ पाच किलोमीटरवरती आमचं गाव आहे.
बरोबर, नक्की.
आज आमच्या गावातले सगळे माझे बंधुराज, माझे चुलते सगळे आज मैदानात खंड्यासाठी उपस्थित आहेत.
हा हा. नक्कीच.
आणि खंड्यानी जी आज माझी इच्छा पूर्ण केली आहे ही हे म्हणजे माझ्यासाठी सुवर्ण क्षण आहेत. आज मी याच्यावरती काही म्हणजे जास्त अजून व्यक्त होऊ शकत नाही, इथेच thank you.
नक्कीच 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 नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. फायनलचा पण हिंदकेसरी मान तुमचा खंड्याच घेऊन जाईल. त्याच्यासोबत अं, पळायला जोडीदार गजा फोर बाय फोर पण उत्तम पळाला. तुम्हाला पुढच्या भवितव्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच.